महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील mahur या ठिकाणापासून अडीच किलोमीटर अंतरावर निर्मळ डोंगर रांगेच्या नैसर्गिक सौंदर्यात renuka देवीचं जागृत देवस्थान आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत शक्तिपीठ म्हणजे माहूरची श्री renuka mata होय. सुमारे आठशे ते नऊशे वर्षांपूर्वी यादव काळात हे मंदिर बांधलं गेलं असं म्हटलं जातं. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी renuka देवीच्या स्मरणार्थ एक मोठा मेळा इथे भरतो. mahur हे ठिकाण गुरु दत्तात्रयांचं जन्मस्थान आहे. गुरु दत्तात्रयांचे पालक ऋषी अत्री आणि माता अनुसया येथे राहत होते. एकदा ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शिव यांना अनुसया मातेबद्दल बातमी मिळाली की तिच्या इतकं पवित्र दुसरं कोणी नाही. तेव्हा तिच्या धार्मिकतेची परीक्षा घेण्यासाठी ते भिक्षा मागण्याच्या वेशात येथे आले होते असं म्हणतात. असं मानलं जातं की जमदग्नी ऋषींची पत्नी renuka mata हिचा स्वतःचा मुलगा परशुराम याने शिरच्छेद केला होता आणि तिचं डोकं इथं पडलं होतं. नंतर जमदग्नी ऋषींनी त्यांचा मुलगा परशुराम याला वरदान म्हणून renuka ला पुनर्जन्म दिला. दक्षयाग आणि सतीच्या आत्मदहनाच्या पौराणिक कथेमुळं हे मंदिर शक्तिपीठ मानलं जातं. renuka mata मंदिर, भगवान दत्तात्रय मंदिर आणि अनुसया माता मंदिर ही तीनही महत्वाची मंदिरं पर्वतरांगांवर बांधलेली आहेत. mahur हे वन्यजीवांनी समृद्ध असलेल्या जंगलानं वेढलेलं आहे. सर्वत्र सागवान वृक्ष आहेत. जंगलात मोर, हरण, काळे अस्वल व बिबट हे प्राणी खूप सामान्य आहेत.